दरम्यान पक्ष फोडण्याआधी सद्बुद्धी आली असती तर पश्चातापाची वेळ आली नसती, वडेट्टीवारांची अजित पवारांवर टीका. पक्ष फोडण्याआधी सद्बुद्धी आली असती तर पश्चातापाची वेळच आली नसती, अशी टीका विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी केली आहे.
मला आनंद आहे की अजितदादांना गणेश स्थापनेच्या पर्वावर काही सद्बुद्धी किंवा त्यांचं मला वाटतं की त्यांचं PR बघणारे काही त्यांना आता चांगले सजेशन देत असावेत किंवा सूचना आणि त्यांना गाईड करत असावेत. हीच सद्बुद्धी त्यांना पक्ष फोडण्यापूर्वी आली असती आणि राष्ट्रवादी पवारसाहेबांच्या नेतृत्वामध्ये मजबूत झाली असती तर ही पश्चातापाची पाळी अजितदादावर आली नसती.
घराघरामध्ये वाद निर्माण होणं, समस्या निर्माण होणं, मन कलुषित होणं हे या 5 वर्षामध्ये दिसलेलं आहे. याला कोण जबाबदार हे जनता ठरवील. जनतासुद्धा, आपली जनता खूप सुज्ञ आहे. महाराष्ट्रातली जनता, देशातली जनतासुद्धा महाराष्ट्राच्या राजकारणाकडे पाहते आहे. कधी नाही ती इतका त्याची अवस्था खालच्या थराला गेलेली आहे, पातळी पूर्ण घसरली आहे.